हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. तर सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथं मी kitchen आवरते, किचनवरचे भांडे घासायला काढले, म्हणजे जे आपले जेवणाचे वगैरे असतात ते भांडे मी इथं घासते. स्वयंपाक वगैरे झालेला होता, kitchen आवरायचा बाकी होता, बाकीचे जे कामं होते ते पण बरीचशी आवरलेली होती. आणि मग मला थोडी दुसरी पण जी आपले बारीक कामं असतात ते थोडीफार करायची होती. म्हटलं मग चला kitchen आवरून घेते, मग त्याच्यानंतर ना kitchen साफ झाल्यावर कामं करता येतील. कारण कसं kitchen साफ असलं तर मग कामं करायला पण जे दुसरे आपले बारीक किचनचे पण कामं असतात ते पण करायला सोपी पडतात. सगळं kitchen साफ असल्यावर, मग पसारा असल्यावर मग सुचत नाही कोणती गोष्ट कुठं ठेवायची, काय करायचं. म्हणून मग पहिले सगळं आवरून घेतलं kitchen. आणि kitchen सगळं आवरलं तर मग कसं टेन्शन राहत नाही. kitchen आवरल्यावर असं वाटतं की म्हणजे आपलं निम्मे काम झालं असं. kitchen आवरायला तरी आपला अर्धा तास तरी जातो. म्हणून मग म्हटलं पहिलं kitchen आवरून घेऊयात. मस्तपैकी छान kitchen आवरून घेतलेलं आहे. आणि भांडे घासल्यावर लगेचच बेसिंग घासून घेते. आपलं शेवटचं भांडं आहे असं समजून बेसिंग नेहमीच घासून घेत असते मी. कारण कसं ते कोपरे असतात ना बेसिंगचे, त्याच्यात खूप असं चिकटपणा घाण अडकून गेलेली असते. आणि मग ती जर आपण बेसिंग घासलं नाही तर ते खूप असं चिकटून जातं, निघत नाही, मग नंतर व्यवस्थित चांगलं पण दिसत नाही. म्हणून मग प्रत्येक वेळेस मी जेव्हा kitchen साफ करते तेव्हा मी साफ करून घेत असते. आणि नळ वगैरे पण घासून घेत असते. म्हणजे जरी मी रोज किचनची डीप क्लिनिंग केली नाही किंवा स्वच्छ म्हणजे पूर्णपणे घासून वगैरे घेतला नाही ना गॅस, तरी मी हे रोजच्या रोज करत असते. कारण कसं गॅस वगैरे रोज स्वच्छ नाही म्हणजे घासत नाही, साफ तर करते सगळं, पण फक्त असं घासण्याने घासत नाही. कसं मग गॅसवर पाणी पडतं ना, ते बर्नर वगैरे मग लवकर खराब होतात. मग म्हणून 1-2 दिवस आड करून असं सगळं पुसून वगैरे घेते, रोजच्या रोज घासत नाही. आणि फक्त बेसिंग जे आहे ना ते रोजच्या रोज घासत असते मी. आणि मग माझं kitchen आवरलं का मला थोडीशी बारीक कामं होती ती माझी करायची होती. आणि बाळाला खायला पण करायचं आहे, त्याचं खायचं संपलं आहे. आणि बाजारातून आणलेलं ते काही बरं वाटत नाही मला, म्हणून मग मी घरीच त्याला ते डाळींचं हे करत असते, प्रिमिक्स करत असते घरीच. तर हे मनी प्लांट होतं ना, तर ते 2-3 दिवसांनी मी पाणी बदलत असते. तर ते खूप आता 3-4 दिवस झाले होते, मग पाणी बदललेलंच नव्हतं. म्हटलं चला पाणी बदलूया. असं मस्त व्यवस्थित आपण काळजी घेतली, पाणी बदलले तर आपला प्लांट पण व्यवस्थित असा हिरवागार आणि फुटत पण असतो मस्त. त्याची मुळं पण खाल्लं पाणी आपण बदलत राहिलो तर मुळं पण वाढतात आणि पानं पण मस्त येतात, तर खूप छान दिसतो.
मग म्हणून मी प्यायचं पाणी टाकते त्याच्यात आणि 2-3 दिवसांनी असं पाणी बदलत असते. पाणी बदलले की मग प्यायचं पाणी भरून देते मस्तपैकी फुल. मग ते 2-3 दिवसांनी बरोबर असं वास थोडा थोडा वास यायला लागतो पाण्यातून, म्हणजे असं काही येत नाही, आपण घेतला का तेव्हा येतो, पण मी बदलून टाकते. आता हा फक्त 2-3 पानं मी लावलेले होते, त्याला कशी मुळं फुटलेले आहेत बघू शकता तुम्ही, मस्त पानं पण येत आहे आता. तर खूप वाढत जाईल तो, वाढायला लागला तर याचं पण मी पाणी बदलून देते. ही बॉटल आहे एक, तर तीच मी बनवलेली आहे पॉट म्हणून, आणि त्याच्यात पण मी असं 2-3 पानं लावलेले आहेत. आता हातातून अशी निसटली होती तर मला वाटलं फुटली का काय बॉटल, पण काहीच झालेलं नाही आहे. तर ह्या बाटलीत काय झालं होतं माहिती का, आधी मी ह्याच बाटलीत लावलेलं होतं पूर्ण प्लांट, तर त्याचं जे तोंड आहे ना ते बारीक झालेलं होतं आणि प्लांट वाढत वाढत चाललेला होता. आणि मग म्हटलं चला दुसरीकडं थोडं लावूया, तर याच्यात मी 2-3च पान ठेवले कारण त्याचं तोंड बारीक आहे आणि छान दिसतं असं शो म्हणून थोडंसं का होईना म्हणून मी ते लावलेलं आहे. त्याच्यात मला ही बॉटल पण आवडत होती आणि जो तो पॉट आहे ना तो पण आवडत होता, म्हणून मी दोघे याच्यात लावून दिलेलं आहेत, मस्त दिसतं हे असं लावून दिलेलं आहे मी, छान दिसतं. आणि इथं बाळाला करायचं होतं मला खायला, तो किती 7-8 महिन्याचा आहे म्हणून त्याला खाऊ घालावं लागतं दिवसातून 2-1 वेळेस, तर त्याच्यासाठीच हे मी बनवत होते. थोडे तांदूळ, एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि अर्धे अर्धे वाटी मूग डाळ, हरभरा डाळ आणि सॉरी तूर डाळ आणि मसूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ जास्त नाही, थोडीच घेतलेली आहे, कारण कसं तूर डाळ गरम पडते. आणि हे डाळी वगैरे मी आधीच निवडून डब्यात भरलेले आहेत म्हणून काय आत्ता जास्त निवडत बसलेली नाही, नुसतं असं बघून घेतलं एकदा आपलं की काही आहे की नाही. कसं आपलं घरी केलेलं बरं असतं. आपण जर तर सॅरेलेक्स पण आणलं बाजारातून तर ते खूप दिवसाचं स्टोअर करून ठेवलेलं असतं, मग ते चांगलं नाही राहत बाळासाठी. म्हणजे काही काही खाऊ घालतात पण ज्याची त्याची इच्छा, मी तर नाही खाऊ घालत, मी हे घरीच बनवते असं डाळीचं, ते खूप असं हेल्दी असतं बाळासाठी. आता मी जेव्हापासून तो खायला लागले तेव्हापासून हेच खाऊ घालते, खूप छान त्याची तब्येत वगैरे झाली आहे मस्त. पहिलं डाळी वगैरे सगळे भाजून घेते, मग तांदूळ भाजायला घेईन. आणि हा जो डब्बा आहे तो एक डब्बा केलेला आहे मी, एक 15 दिवसाचं मी भरून ठेवते, करून भरून ठेवते डब्यात, म्हणजे 15 एक दिवस जाईल असं. मग कसं परत परत थोडं थोडं भाजायचं आणि थोडं थोडं आपल्याला करायचं, ते असं होत नाही. मग एकचदा आपण करून ठेवलं ना वेळ काढून, असं अर्धा एक तास काढला ना 15 दिवसातून महिन्यातून, तर मस्त महिन्याभर नाही तर 15 दिवस त्याला जातं मस्तपैकी. त्याच्यात सगळं टाकून आधीच रेडी करून ठेवते, म्हणजे कसं वेळेवर वेळेवर घाई नको म्हणून त्याच्यातच मी सगळं टाकून ठेवते. मीठ, आपलं जिरे वगैरे, परत हिंग वगैरे सगळं त्याच्यातच टाकून ठेवते. तुम्हाला जे काही टाकायचं असेल तुम्ही याच्यात बदाम पण टाकू शकता, काजू, बदाम, मखाने वगैरे, म्हणजे तुम्हाला जे ॲड करायचं असेल ना ते करू शकता त्याच्यात. मी फक्त डाळींचंच करते, कारण मी मागच्या वेळेस बदाम वगैरे सगळं एकत्र केलं होतं, पण ह्या वेळेस आहे ना फक्त डाळींचंच करून बघणार आहे आणि बदाम आहे ना ते वेगळे देणार आहे खायला त्याला. तर याच्यात आधी ना मी डाळ सगळी भाजून घेतलेली आहे मस्त. ती थोडी डाळ आहे ना थोडी काही काही म्हणजे असे डाळीचं ते आहे ना ते काळपट झालेलं आहे, तर मी काढून घेतली. म्हटलं जास्त भाजून काही नाही उपयोग, म्हणून मग थोडीशी मस्त कुरकुरीत भाजून घेतलेली आहे आणि आता तांदूळ टाकून दिलेले आहेत. तर हे सगळं भाजल्यानंतर मी सगळं एकत्र दळून घेणार आहे आता. तर इथं 2-3 जार मी एकचदा नाही लावले, कारण एकचदा खूप होतं ते. मग थोडं थोडं करून 2-3 जारमध्ये लावून दिलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही एवढी पावडर झाली आहे. तर ते काही थोडे थोडे म्हणजे जास्त बारीक होतच नव्हतं, म्हणून मी काय केलं चाळणीने चाळून घेतलेलं आहे. इथं चाळलं का म्हटलं मग ते जे आपलं ते दरदर राहतं ते वरती निघून येईल आणि ते एकदा परत चाळून म्हणजे परत एकदम चाळून जे टाकलेलं आहे ना ते दळून मी करून घेईल म्हटलं एकदा त्याचं. तर ते मी भांड्यात ओतून घेतलेलं आहे परत दळण्यासाठी आणि हे बरोबर झालं होतं आता, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. मग कसं 1-2 चम्मच आपण टाकलं का ते होऊन जातं मग एकदा बाळाचं खायला. तर हे डब्यामध्ये टाकून ठेवते मी. डबा घासून वगैरे घेतला होता लगेचच, कारण कसं म्हणजे जास्त खराब होऊन जातो तो परत प्रत्येक वेळेस भरायच्या वेळेस घासून घेतला तर मग स्वच्छ करून घेते, बरं पडतं मग प्रत्येक वेळी स्वच्छ केलं तर. आणि हे सगळं त्याच्यात मी टाकून ठेवते, म्हणजे कसं आपल्याला बाळाला खायचं करायचं असलं तर 1-2 चम्मच टाकलं का लगेच आपलं रेडी होऊन जातं, जास्त तामझाम राहत नाही आणि त्याला पण हेल्दी खायला भेटून जातं. त्याच्यात मी हळद पण टाकते बरं का, थोडीशी करायच्या वेळेस थोडी हळद पण टाकते, कारण कसं हळद चांगले राहते. आणि मिक्सर खूप खराब झालेलं होतं ते दळल्यामुळं पण, आणि काही मसाले वगैरे दळतो ना ते वरच्यावर साफ केल्यामुळं कसं ते खूपच खराब दिसत होतं. म्हटलं चला मिक्सर पण साफ करून घेते. त्याचं ते जे आहे ना पिन पण खूप खराब झालेली होती. ते बटन वगैरे पण आपण हात लावतो ना परत परत मसाले वगैरे दळताना, तर ते पण खूप खराब होतात. म्हणजे करतो आपण साफ प्रत्येक वेळी, पण कसं घाई असते म्हणून कसं आपण वरती वरती पुसून घेतो, असं डीप क्लिनिंग करत नाही. मग आज म्हटलं चला डीप क्लिनिंग करूया, 8 एक दिवसापासून केलेलीच नव्हती. तर त्याच्यात कसं घाण साचून गेलेली असते, तर ते बोट पण जात नाही, निघत पण नाही, म्हणून म्हटलं हे असं करते मी, चाकू घेते आणि एक कपडा घेते, परत चाकूने मग असं राऊंड करते, कसं पूर्ण घाण निघून जाते, आपलं बोट घुसत नाही म्हणून मग ती घाण तर काढायची आहे, कशी काढायची तर ते मी असे काढून घेते.
खूप छान निघून जाते. आणि तर इथे मी सगळं मिक्सर आता साफ करून घेते छानपैकी, थोडंसं पाणी मारून घेते त्याच्यावर, जास्त पण नाही मारत कारण कसं जास्त पाणी पण मारलं तर खराब होऊ शकतं. तर थोडं थोडं पाणी जे आहे ते मारून हे करून घेते. जे जे बारीक घाण होती ना जमलेली तिथं, तर ते निघत नव्हती, तर ते चाकूने काढायचा प्रयत्न करत होते. चाकूने काढून ते पुसून वगैरे घेत होते मी. तर चला, हा असा होता आजचा व्हिडिओ. I hope video तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत जा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत जा. तर चला मग बाय, भेटू अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये.